हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
नाथशक्ती नाथसंप्रदाय प्रचार संघटना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र कार्यकारणी जाहीर. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष नाथ भक्त Rajubaba patil गुंजाळ, नाथ भक्त अशोक बाबा पालवे अहिल्यानगर प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, नाथ भक्त आबाजी बर्डे परसूल महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख, नाथ भक्त गोविंद बाबा कातकडे मनमाड कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य, नाथ भक्त रोहिदास बाबा गावंडे पेठ सुरगाणा उपसंपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य.
व तसेच आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी नाथ भक्त किरण रघुनाथ चौधरी यांची निफाड तालुका ग्रामीण अध्यक्षपदी नियुक्ती करणार असल्याची माहिती संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष Rajubaba patil यांनी सांगितली. व तसेच सदर कार्यक्रम हा नारायणगाव टेंभी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे आज सायंकाळी सात वाजता होणार आहे.